मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण पुसेगावचा यात्रेचा बाजार भरलेला आहे. बाजारामध्ये भरपूर बैलांची आवक झालेली आहे. आवताच्या बैलापासून, आदत खोंडापासून ते पार बाध्या बैलापर्यंत आज या ठिकाणी बैल आलेली आहे. ती बैलांचा बाजार भरलेला आहे. आता आपण ही पहिली दावण आहे. दादा, कुठलं गाव, कुठलं काय?
नंदेश्वर.
नांदेश्वर. किती बैल आणलेत आज?
बैल आपले आता 8 आले, ते मागणं 14 येतील.
म्हणजे 8 आणि 7 14 आणि 8 म्हणजे साधारण 22 बैल पासून करताय व्यापार किंवा काय?
हा. ही व्यापार पहिल्यापासूनच सुरू आहे.
होय. आता म्हणजे 8 आणलेत, अजून 14 बैल यायच्यात.
हा.
आता ही सगळी पूर्ण लावलेली दावण आपलीच आहे.
हा, आपली.
मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण नांदेश्वरची बैलांची दावण आहे आणि आपण पुसेगावाकडून आलो की पहिलीच ही दावण चालू होती. अजून बैल कसे आले किंवा काय, संपूर्ण त्यांच्या दावणीची बैल दाखवू आणि समोर व्हिडिओ बनवूया. आज महाराष्ट्रातील तुम्हाला एकदम अशी टॉपची बैल, खिल्लार बैल, एकदम जबरदस्त बैल आपल्याला बघायला मिळणार आणि आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते कव्हर करणार आहोत. प्रत्येकाला पुसेगावचा बाजार म्हटलं, कुणाला खरेदी करायची असती, कुणाला विक्री करायची असती, तर आज आपण या बाजारातील जेवढी बी बैल आलेत तेवढी बैल आहेत त्यांची आपण संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काही लोकांना बाजारात यायची इच्छा असते, परंतु कामानिमित्त बाहेर गावी असल्यामुळं बाजार बघता येत नाही. तर आज आपण संपूर्ण बाजाराला सुरुवात करतोय आणि बाजारातला आपण व्हिडिओ घेतोय. बघायला आलाय का तुम्ही? हा बैल आहे का तुमचा? बैल बघायला आलाय का?
बैल बघायला आलो.
बघायला आलाय. खरेदी करायची
बैल खरेदी करायचं आपल्याला.
अवतासाठी?
नाही नाही नाही, एक नाद म्हणून बैल खरेदी करायचा.
एक दावणीला जनावर असावं खिलार म्हणून.
खिल्लार म्हणून एक नाद मला.
गाव कुठलं?
माझं नाव भोसरे.
हा.
मला पूर्वीपासून बैलाचा नाद आहे.
एक नाही दोन बैल ठेवा ना, तर बी घरच्याच ताकदीनं हाना.
नाही, मला पहिल्यापासून नाद, मी हाणलेली सुद्धा आहे ती.
हा.
पहिले माझ्याकडे अशीच खिल्लार जातीतली सगळे बैल होती.
बघा, फक्त बैल दावणीला असावा खिलार म्हणून घेण्यासाठी दादा आलेले आहेत. आपण अजून बाकी पण बैल दाखवूया. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आता दुसरी दावण बघू शकताय. कुठले व्यापारी आहेत?
वामन गायकवाड.
गाव?
कोळेवाडी.
कोळेवाडीचे वामन गायकवाड, प्रसिद्ध बैलांचे व्यापारी. आणि बघा, मोठ्या मापाची बैल तुम्हाला दोन्ही दावणी बघायला भेटतील. दोन्ही त्यांचीच आहेत का समोर समोर? व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकताय, जी बगाडाचं माप असतं किंवा मोठं माप असतं, तर हे मोठं माप या दावणीला तुम्हाला बघायला मिळेल. वामन गायकवाड प्रसिद्ध बैलांचं व्यापारी आहेत. बैल बघण्यासाठी, खरेदी करण्यासाठी समोर आपण बघू शकताय बैलगाडी क्षेत्रातील नामवंत व्यक्ती आलेले आहेत, मानाजी काका गाडगे. नमस्ते काका, काय बाजार बघायला आला काय?
बाजार बघायला आलो, म्हणलं यावं बाजार तरी बघून काय आलंय बाजारात काय नाही यासाठी आलो.
हा हा. बघा, स्वतःच ट्रॅक्टरचं शोरूम आहे, परंतु बैला शेतीची आवड, खिलार बैलांची आवड. मानाजी काकांची आपण पाठीमागेही मुलाखत घेतलेली आहे. आज बाजार बघण्यासाठी कसा काय भरलाय? बऱ्याच दिवसातून बाजार हा भरलेला आहे.
नाही, अजून बाजार भरलेला एवढा नाही, सुरुवात आहे अजून बाजारला, पण बाजार भरेल चांगलाच आहे, म्हणजे हे आहे कारण बऱ्याच वर्षातून बाजार भरतोय आता.
हा. आज बऱ्यापैकी तरी पण बैल आलेली.
पुस्तकाचा तर दिसते ती, पण आता उद्याच्याला ह्याच्यापेक्षा जास्त येतील आणखीन. म्हणजे कसं बैलगाडीला आले की माणसं बऱ्यापैकी इथे थांबते तिथं पण याला.
बघा, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अजून दावणी इकडच्या बघू शकताय. वा, ही पण दावण बघा वामन शेटचीच आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण दावण बघायला भेटेल. बैल तशी बघायची म्हटलं तर देखणी निरुबाबदार व्यापाऱ्यांच्याच नजरेतनं बघायला लागतात, व्यापाऱ्यांच्याच दावणीला मिळतात. तर राहुटीसाठी बघा कशी कोप वगैरे केली समोर. चला मित्रांनो, काही मालक दावणीला आहेत, काय नाहीत, कोणाची बैल आहेत काय सांगता येत नाही, परंतु जेवढी बैल आलेली आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. इकडं आदत 2-3 खोंड आहेत, हे पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवूया. काही लोक व्यापारी असतात, शेतकरी असतात, त्यांना अशा प्रकारे मांडव घालून आपापल्या बैलांना जागा धरलेल्या असतात. काही जुनी लोक पण आहेत आपल्यापाशी. काका नमस्ते. नमस्कार. चॅनेल आहे आपला. काय तुमची काय दावण आहे काही?
कशाचं? हो, आहे की.
तुमचं कुठलं गाव?
आमच्या पुसेगाव.
पुसेगाव. तुमची बैल आहेत का स्वतःची?
हो,
किती बैल आहेत काय?
आहे की 9 बैल आहेत.
आता ही समोरची आपलीच आहेत का?
हे सातारचे इथे बघा, ही बैल
होय. अजून आपली यायची आहेत का?
आहे. याचे पुसेगावची याचे येते, हे सातारचे येते आणि रणशिवाजी नंतर येणार आहेत,
हा. मग ही त्यासाठी दावण बांधली आहे.
त्यासाठी बांधली.
बघा, मांडव सुद्धा घातलेला आहे. आणि आता जी दावणीला बैल आलेत ती बैल तुम्ही बघू शकताय.
हा.
पलीकडं बैलगाडी शर्यतीचे छकडे वगैरे बांधण्याचं काम चालू आहे, छकडं जोडण्याचं काम चालू आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. बघा तुम्ही या ठिकाणी छकड्याचं सुद्धा जोडणीचं काम चालू आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल.
<laughs> पुसेगावचं मैदान म्हटलं तर सगळं बघायला मिळतंय, बाजार म्हटलं तर सगळं बघायला मिळतंय. आज छकडं जोडण्याचं काम चालू आहे. कुठून आलेत? नांद्रे. बघा, नांद्रे म्हटलं तर छकड्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि हा शिरवळा सुद्धा दुसरी शाखा आहे. आपण मागा व्हिडिओ बनवला होता त्यांचा. किती आणलेत गाड्या काय आज?
25.
25 छकडं आणलेले, जोडायचं काम चालू आहे. उद्या मैदान आहे, मैदानात येणारी कुणाला छकड्याची आबाव किंवा छकडं कुणाला कुणाला जोट पाहिजे असेल, काय वेगळ्या गोष्टी पाहिजे असेल, सगळं इथं मिळून जाईल. हा प्रसिद्ध नांद्रे आणि शिरवळ दोन ठिकाणं बघा. नांद्र्यातला त्यांची फॅक्टरी, शिरवळा सुद्धा चकडी मिळतात. मित्रांनो, खोंडाबरोबर काय कालवडी सुद्धा इथं आणलेले आहेत बाजारात. व्हिडिओतनं तुम्ही बघू शकताय. कुठलं गाव काका? हा, मोगराळे, इकडे फलटणच्या इकडे घाटात. तुमचीच आहे का दावण सगळी? मित्रांनो, खोंड सुद्धा आहेत, कालवडी सुद्धा आहेत. मोगराळ्याची दावण आहे. कालवडी सुद्धा घेऊन काय किती आज घरी किती जनावर आहेत खिलार?
30 आहेत.
30 आहेत. ही सगळी आपल्याच घरचीच आहेत?
घरचे.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
म्हणजे स्वतःच्या दावणीची सगळी आहे.
हो.
बघा, मोगराळ्यावरून आल्यात फलटण. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून खोंड आणि कालवडी बघू शकताय आजच्या पुसेगावच्या मैदानात. दादा नमस्ते. काय आता आज मैदानाला आले ते का बाजारला आणले? द्यायचे ती वासर? दोन्ही वासर आणले का?
दोन्ही.
बघा, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय, ही पण दोन बाजारात वासर द्यायला आणलेली. गाव कुठलं?
बुदलडी.
गोदावलीवाडी. निसर्गाची नाळ. वासरं आपलीच आहेत का सगळी?
ही आपल्या इथे.
किती पुढं आवाज येणार नाही. सगळे बघा, आदत वासरं सुद्धा बरीच मैदान म्हणजे आजच्या बाजारामध्ये आलेली आहेत. बाबा कुठून? सांगोल्यापासून आलाय?
मी सांगोलच.
सांगोल्याहून आलेले आहेत. आणि यांची कुठली?
सांगोल. ही गोंदावल्याचे.
गोंदावल्याची आहेत. दोन्ही बघा, इथं चार चार वासरं.
नाही, ती पाच आहे, ती माझी चार आहे.
त्यांची 5 आणि तिकडे 4, अशी 9 वासरं या ठिकाणी आहे ती. आदत बच्चे आहेत. काय साधारण किती दरानं द्यायची किंवा काय?
ते आता ते सांगते 32,000.
एक एक इकडे घे. ह्याच काय सांगताय?
त्याच 45.
हे दाताला काय आहे दाताला?
काय ना, आदत आहे ते एकदम आदत.
होय, आदत आहे. आणि पलीकडचं पुढचा?
त्याच 32,000, त्याच 27,000.
त्याच्या पलीकडे 27.
27, ते त्याच बी 30,000 पडेल.
पडले.
मग या रेंज काय कमी जास्त होणार नाही का?
होणार की.
व्यवहाराला बसल्या होणार कमी.
हे व्यवहार झाल्यावर आता देणार की, आम्हाला परवडलं तर आम्ही देणार.
बरोबर की.
हम्म.
किंमत आली चांगली जर.
हम्म. बघा ते नाचते कसं वासरणार, घोड्यासारखं नाच.
<laughs> मित्रांनो बघा, जुळी दोन वासरं आहे ती. राम लक्ष्मण नाव लिहिलंय. कशी आहे काका, वळूची पायदास आहे का कशी? कशी मिंची? बैलाचीच आहेत ना? बैलाची पैदास आहे. कुठून आलाय? ढवळ. किती वासरं आणले ती?
ठीक आहे.
ही सगळी तुमचीच आहेत का? घरच्याच गाय आहेत का आपल्याकडे? किस्त्या?
10.
10 गाय आहेत होय. बघा, ढवळवरनं आलेली ती आणि वासरं त्यांची घरचीच आहे सगळी, द्यायची ती. ही काय जुळी काय काय रेट म्हणताय दोन्हीचा?
येऊ दे.
येणार की आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फोन करते. बघू समोर आल्यानंतर ना सांगू किंमत म्हणतात. मित्रांनो, त्याचप्रमाणे शर्यतीच्या खोंडांच्या अनुषंगानं आदत बच्चेंची सुद्धा इकडे धावून आलेली आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
गाव कुठले?
पळशी.
जाशी पळशी.
जाशे पळशी.
किती आणलेत खोंड आता काय?
7.
7 खोंडा. नाव काय आपलं?
शरद खाडे पाटील.
म्हणजे पहिल्यापासून खोंडांचाच व्यापार करताय.
व्यापार हो.
बघा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून खोंड बघू शकताय. ही त्यांचीच दावण आहे, 7 खोंड आहेत एकूण. मित्रांनो, तुम्ही आता ही 4 खोंडांची दावण बघितली. दादा नमस्ते, कुठलं गाव?
नमस्ते, दुधेबावी, फलटण तालुका.
किती आणलेत वासराचा?
4 आणले होते.
काय ते त्याचा व्यवहार झाला का?
झालाय, ते नेलं पुण्यावाल्यांनी घेतला.
हा. तरी काय किमतीला झाला?
ते 31,000 रुपयाला दिला.
31,000ला.
हा.
कोणी घाटात गेलं का कुठं?
हा, घाटाला घाटाला.
त्याचा पारा बी जरा तसाच आहे.
हा, खेड टाकळकरवाडी तिथे गेला बघा तो.
हा हा.
बघा मित्रांनो, भरपूर. आता कधी आलाय तुम्ही?
आता जस्ट एक अर्धा तास झाला.
मग कंटिन्यू वासर विकता का तुम्ही?
हा, घरच्याच गायच्या असतात आपल्या.
हा.
असतात भरपूर म्हणजे.
मोबाईल नंबर सांगा कोणाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला.
7219 7419 65 असतात आपल्याकडे बऱ्यापैकी कंटिन्यू असतात.
हा. बघा, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. वासरं पाहिजे असतील तरी कॉन्टॅक्ट करू शकताय. मित्रांनो, मग अशी जाशी पैसेवाल्यांचा आपण मोबाईल नंबर द्यायचं विसरलो. व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा काही कोणाला व्यापार करायचा असेल, कोणाला खरेदी करायची असेल, विक्री, तर आपण मोबाईल नंबर सांगा आपला.
9921379067.
परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
9921379067.
बघा, व्हिडिओच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही संपर्क साधू शकताय. आणि त्यांची दावण आहे, 7 खोंड आता या ठिकाणी आणलेले का अजून येणार आहेत का काय नाही? हॅलो मंडळी, बघा, कुठल्या बी क्षेत्राची आवड असायला लागती. आज माणसं जालन्याहून आपल्या बरोबर आज या पुसेगावच्या बाजारात आलेले आहेत. बैलगाडी शर्यत असेल किंवा हे बाजार असेल, जालन्यावरून. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज तुम्ही काय कशासाठी आलाय का फक्त बघाय?
बघायला आम्ही शर्यत पाहायला गेली.
शर्यत बघायला, हे बाजार बघायला एवढ्या लांबून?
हा, बाजार पाहायला इतक्या लांबून.
किती किलोमीटर असेल?
ते आता पहा, आता जालना किती किलोमीटर आहे.
जालन्याहून या ठिकाणी आलेले आहेत.
जवळपास 600, 500, 600.
कधी निघाला होता?
काल सकाळी 6 नसले.
कालपासून निघाला. बघा, त्याच प्रकारे इथं दावण सुद्धा चांगली आहे. गाई दोन देखण्या आणि सुंदर गाई उतारलेल्या आहेत त्या. नमस्ते बाबा.
नमस्ते.
कुठलं गाव?
फलटण तालुका, फलटण, ढवळगाव.
ढवळगाव.
हो.
हे आपल्या घरचीच आहे चारी बी?
चारी घरचीच आहे.
गाय काय द्यायसाठी झालेल्या?
हो, द्यायसाठी झाले.
गाई बघू शकताय, एकदम जबरदस्त गाय. आणि तिकडे दोन गाय आणि दोन कालवड आहेत, खोंड आहे तिच्या खाली दोन. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7798 3 12 0284.
हा. मोबाईल नंबर वरून संपर्क साधू शकताय तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर. अजून तसं मैदानात भरपूर बैल आलेले आहेत, पण आपण काय करू, हा अर्धा व्हिडिओ टाकूया ना, पुढचा एक भागामध्ये अजून जी बैल आलेली आहेत किंवा अनेक खाली वासरं सुद्धा आलेली आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये टाकूया, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. राहिलेली सगळी बैल आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये टाकूया.